तर वर्षातून जाताना बॅगेतून काय नेलं असा सवाल उपस्थित केला गेलाय. शिवसेनेनं उद्धव ठाकरे यांना हा सवाल उपस्थित केलाय. वर्षा सोडताना वर्षावरून जाताना बॅगेतून काय नेलं असा सवाल शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांना उपस्थित केला गेलाय. त्यामुळे आता बॅगांवरून चांगलंच राजकारण हे पेटू लागलंय. तर ज्योती वाघमारे यांनी ट्विट करत टीका केलेली आहे. काय आहे ट्विटमध्ये पाहूयात. वर्षातून जाताना बॅगेतून काय नेलं, वर्षा सोडताना दोन जड जड बॅगांमधून काय बरं नेलं उद्धवजींनी असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. बेघर मराठी माणसांचे शाप नेले का असं सुद्धा डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी म्हटलंय. कोविड मृतांच्या टाळूवरचं लोणी नेलं का, या बॅगेतून खिचडीतला मलिदा नेला का असा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. बीएमसी घोटाळ्यातले पैसे नेले का, त्यानंतर हॅशटॅग रोकड गँग असं म्हणत त्यांनी संजय राऊत यांना प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे आता राजकारण बॅगांवरून चांगलंच पेटू लागलंय. एकीकडे संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या बॅगांवर टीका केली होती आणि आता उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडताना ज्या बॅगा घरी नेल्या त्यातून काय नेलं असा सवाल देखील आता शिवसेनेकडून उपस्थित केला जाऊ लागलाय.